Sairam electronics and batteries आणि बजाज फायनान्स घेऊन येत आहे आपल्यासाठी भव्य lucky draw. Dussehra Diwali bumper lucky draw offer. Total 21 बक्षिस. पहिलं बक्षीस बजाज प्लॅटिना, दुसरा बक्षीस LED TV, तिसरा बक्षीस फ्रीज, चौथं बक्षीस मोबाईल, पाचवं बक्षीस सायकल आणि बरीच बक्षिसं. ऑफर कालावधी 1 ऑक्टोबर ते 30 नोव्हेंबर. 0% Down payment. Sairam electronics and batteries, Rahuri. Chaitanya दूध, आपल्या परिवारासाठी पिशवी बंद शुद्ध दूध, गाईचं शुद्ध गावरान तूप, श्रीखंड, आम्रखंड, पनीर, मँगो, व्हॅनिला, शाही लस्सी, दही आणि अनेक दर्जेदार उत्पादने. तसेच चैतन्य ॲक्वाची पाणी बॉटल. पारनेर तालुक्यातील पोखरी इथे पारनेर नगर मतदारसंघामधील महाविकास आघाडीच्या उमेदवार राणीताई लंके यांच्या प्रचाराचा नारळ फुटलाय. या कार्यक्रमासाठी सक्षणा सलगर यांची प्रमुख उपस्थिती होती. त्यांनी उपस्थित सर्वांना आवाहन केलं की लोकसभेची पुनरावृत्ती विधानसभेमध्ये करा. एक सर्वसामान्य गृहिणी विधानसभेची उमेदवार असू शकते. 3.5 लाख लोकांचे ती विधानसभेमध्ये प्रतिनिधित्व करू शकते. हे संविधानाचे, भारतीय लोकशाहीचे सौंदर्य आहे. महाविकास आघाडीच्या उमेदवार राणीताई लंके यांच्या शिक्षणावरती, बोलण्यावरती टीका करणाऱ्यांना संविधान, लोकशाही समजलीच नाहीये, असा टोला राष्ट्रवादी युवती काँग्रेसच्या प्रदेश अध्यक्षा सक्षणा सलगर यांनी लगावलाय. आम्हाला प्रवरेची धुणी धुणारे लोकप्रतिनिधी नको आहेत, तर सर्वसामान्यांच्या सुखदुःखामध्ये सहभागी होणारे, त्यांच्या हितासाठी झटणारे लोकप्रतिनिधी हवे आहेत. खासदार निलेश लंके यांना तुम्ही लोकसभेमध्ये पाठवलंय, त्यांचीच पुनरावृत्ती आता करत तुम्हाला आता राणीताई लंके यांना विधानसभेमध्ये पाठवायचे असल्याचे सलगर यांनी म्हटलंय.
तुमच्या या भागामध्ये की प्रत्येक जण तुमची बाजू घेऊन लढतोय की यांना तुम्ही अडाणी म्हणून काही नव्हता. प्रत्येक मुलगा, प्रत्येक व्यक्ती ही माझी बहीण आहे आणि हे पैसे देऊन कुठल्या दुकानात प्रेम विकत मिळत नाही हा, त्याला माणसं कमवावी लागतात आणि तुम्ही पती पत्नीनी ती माणसं कमावलेली आहे. आज या ठिकाणी येत असताना मला आवर्जून मलाही काही प्रतिक्रिया आल्या की बाबा यांना का उमेदवारी, लक्षात घ्या, आपल्या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री, एकेकाळचे धुरंधर नेते, ज्यांनी महाराष्ट्राला भरभरून प्रेम केलं, ते वसंतदादा पाटील 10वी पास नव्हते, परंतु महाराष्ट्राचा गाडा सार्थपणे यशवंतराव चव्हाणानंतर दादांनी सक्षमपणे चालवलेला आहे, हे या महाराष्ट्राने विसरता कामा नये. ठीक आहे, मी इंजिनियर आहे, पण मगाशी कोणीतरी म्हणलं सुशिक्षित असलं म्हणजे राजकारणी, बरोबर आहे. ही तर लोकशाहीची ब्युटी आहे. हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेले जे संविधान आहे ना, त्याची ही ताकद आहे की एक साधी घरामध्ये स्वयंपाक करणारी महिला विधानसभेची कॅन्डिडेट असू शकते.
आता राहिलं त्यांच्या भाषणाचा मुद्दा. त्यांना भाषण येत नाही म्हणून लोक टीका करतात. भाषण नसेल येतो. आमचे चोखा मेळा तर म्हणतात, ऊस डोंगा परिरस नोहे डोंगा, ऊस डोंगा पररस नोहे डोंगा, चोखा डोंगा पर भाऊ नोहे डोंगा. अरे ऊस कसाही वाकडा तिकडा वाढला म्हणून काय साखर कडू नसते काकू, साखर गोडच असते, बरोबर आहे का नाही? त्यामुळे माणसाला त्याच्या भुशारड्यासारखं 25,000च्या साड्या घातल्या म्हणजे लय शान असं काही नसतंय, आणि फार आयफोनच हातात असला म्हणजे लय मोबाईल कळतं असं पण काही नसतंय. आमचा बांधावरचा शेतात काम करणारा माणूस, फाटका धोतरवाला, त्यांना जे ज्ञान आहे ना एखाद्या पोस्ट ग्रॅज्युएटला नसतं, हे लक्षात घ्या. त्यामुळे लोकशाहीला अंडर एस्टिमेट करू नका. Yes, I did masters, me master केलंय, इंजिनियर आहे इलेक्ट्रॉनिक्स टेलिकम्युनिकेशन विथ अ डिस्टिंक्शन. हा 35% वाली नाही, I had a distinction in my degree. पण जेव्हा मी मतदारसंघात राज्याच्या फिरते तेव्हा माझ्या मराठी माणसाला जे कळतंय त्या भाषेत त्या स्टाईलमध्ये बोलावं लागतं. जिथं प्रेमाची भाषा तिथं प्रेमाची भाषा, ज्यांना कळत नाही तिथं हबाडा द्यायची स्टाईल आमच्याकडे आहे. तुम्हाला सगळ्यांना माहित असेल. या विधानसभेमध्ये आपल्याला एक सक्षम नेतृत्व काय असतं, लोकांचे प्रश्न सोडवणारे, लोकांच्या अडीअडचणीला साथ देणारं, लोकांना आपलंसं वाटणारं. काय करायचं, लय हायफाय दररोज चॉपरनं उडायला लागले, काय करायचं आम्हाला, काय हो आम्हाला. आता तुम्ही सांगितलं ते मगाशी एक मुलगीनं भाषण केलं, प्रवाराची धुणे धुणारे लोक आहेत आम्हाला. ते काय होतं इथल्या लोकांना कळलं. तू उभा राहा, इतकी यंग मुलगी आहे, तिला जे कळलं ते तुम्हाला निश्चित कळलं असेल. अरे नुसतं चमचेगिरी करणारे लोक उमेदवार होऊ शकत नाही. त्याच्यासाठी लोकात राबणारा माणूस, लोकांचे प्रश्न सोडवणारा माणूस लागतो. आणि मला खात्री आहे या भागानं जो हवाडा लोकसभेला दिलेला आहे त्याची पुनरावृत्ती विधानसभेमध्ये झाल्याशिवाय राहणार. तुम्ही सगळ्यांनी आपल्या महिला उमेदवार, आपली भगिनी राणीताई लंके, जी प्रत्येक महिलेला आता एवढ्या महिला बसलेल्या आहेत, तुम्हाला तुमचं नेतृत्व वाटतं ते, कारण त्या तुमच्यासारख्या वागतात. नुसतंच हाय हॅलो बाय तिकडे जाय मागं नको पाय असला उमेदवार आपला नाही. आपल्या सर्वांचे लाडके उमेदवार, उमेदवाराचे पती, खासदार, कामगिरी आमदार.
अहो येतील किती अन जातील, अहो येतील किती अन जातील, तुमच्या डोळ्यानं तुम्हीच पारखा.
लोकनेते खासदार निलेश लंके साहेबांचा.
लोकनेता मिळायचा नाही.
ताई सुरू राहू द्या.
या कार्यक्रमामध्ये पारनेर तालुक्यातील टाकळी ढोकेश्वर गटामधील 17 गावांचे सरपंच यांनी राणीताई लंके यांना पाठिंबा दिला. तर असंख्य कार्यकर्त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटात प्रवेश केला. कार्यक्रमासाठी खासदार निलेश लंके, माधवराव लामखडे, गंगाधर बेलकर तसेच विकास रोहकुले, मारुतीराव रेपाळे, सुवर्णा धाडगे तसेच राजू चौधरी, बापू शिर्के, प्रियंका खिलारी, सुनीता जावरे, किरण तराळ, महेश जावरे, बन्सी आरोटे यांच्यासह असंख्य राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे कार्यकर्ते इथे उपस्थित होते. खासदार निलेश लंके यांनी आपल्या भाषणामधनं बोलताना म्हटलंय की विरोधक एकाच घरात दोन पदांबाबत बोलतात, आमचं काम बोलतं, आम्ही 24 तास काम करतो आणि कामाला महत्त्व आहे, तुम्ही काम करा. आज भूछत्रासारखे उगवले आणि आमच्यावरती आरोप करतायत, अशा शब्दात त्यांनी विरोधकांवरती फटकेबाजी केली आहे.
केली संपूर्ण तालुक्याच्या वाड्या वस्त्यांनी तिने कुठं ना कुठं थोडा ना थोडा निधी टाकलेला आहे. पहिले महिला आमदार आणि पहिला लाल दिवा आपल्या तालुक्याला भेटणार आहे, याचा साक्षीदार व्हा. माझ्याकडून काही शब्द गेले असतील ते व्यक्त करतो. रामकृष्ण हरी.
आज या ठिकाणी लोकनेते निलेश लंके यांच्यावर प्रेम करणारा सर्व जनसमुदाय.
कायचं अरे मी तर पंचायत समिती जिल्हा परिषद बायाच्या नावानेच हाकली आहे का नाही? चालू असतं चलती का नाम गाडी काहीतरी कुठल्या तरी पाय सदस्य. ठीक आहे, चांगला आज तुम्ही सर्वांनी निर्णय घेतला. तुम्ही माझ्या खांद्यावर मान टाकली, तुमच्या मानाला सुरी लागून देणार नाही हा शब्द देतो आणि सर्वांना विनंती करतो. टाकळी गटातून सगळ्यात जास्त मताधिक्य मिळाले. 5 दिवस राहिले रे भाऊ, आता 5 दिवस बाकीचं आपलं थोडं माझ्यासाठी थांबवा, बाकीचं यंत्रणा बंद करा. फक्त आता डोक्यात एकच, तुतारी वाजवणारा माणूस हा. आता रामकृष्ण हरी वाजवा नाही, तुतारी वाजली.
अयो, मला बोलायचं नाहीये ताई, परंतु फक्त एकच गोष्ट मला अभिमानाने सांगायची, कारण पारनेर तुमची सभा पारनेरला लागली का आमचा विजय फिक्स असतो. तुमची पहिली सभा पारनेरला नेत्यांच्या आमदारकीला लागली, दुसरी सभा पारनेरला नेत्यांच्या खासदारकीला लागली.
टाकळी ढोकेश्वर गटाचा प्रचार नारळ फोडण्यासाठी उपस्थित आमच्या सक्षणाताई सलगर आणि माझ्या फॉर्म भरण्यासाठी आले होत्या सुप्रियाताई आणि मग ते आमच्या लंके परिवाराचे एक भाग्याचे एक ननंदबाई फॉर्म भरण्यासाठी, दुसऱ्या ननंदबाई प्रचारासाठी आणि स्टार प्रचारक आमचे विजयदादा भाऊ, तसेच ते सर्वच व्यासपीठावरील अधिक नाव न घेता सर्वच व्यासपीठावरील सर्वच मान्यवर आणि उपस्थित माझ्या सर्व माझ्याबरोबर सकाळपासून फिरता आमच्या प्रतिष्ठित सर्व महिला, समोर बसलेले सर्वच या ठिकाणी ग्रामस्थ आणि सर्व सहकारी. आज या ठिकाणी एक सांगायचं म्हणलं तर सर्वच वक्त्यांनी अतिशय चांगले असे या ठिकाणी मनोगत व्यक्त केले, त्यामुळे मला का थोडा वेळ कमी राहिलेला आहे, त्यामुळे मोजकाच या ठिकाणी बोलणार आहे, कारण आपल्या बऱ्याच जणांचे प्रवेश या ठिकाणी करायचे आहेत. तर आज या ठिकाणी सांगायचं म्हणलं तर सर्वजण त्या लाडकी बहिणीवरच बोलतात, पण आपण जेव्हा आपला महाविकास आघाडीचं तर सरकार येणारच आहे, तर आपण त्यासाठी महिलांसाठी आपण दर महिन्याला 1.5 नाही 2 नाही 2.5 नाही डायरेक्ट 3000 रुपये आपण त्या ठिकाणी महिलांसाठी एक महिना दर महिन्याला चालू होणार आहेत आणि शेतकऱ्यांसाठी 3 लाखापर्यंत कर्जमाफी त्या ठिकाणी होणार आहे. तसेच आमच्या तरुण बेरोजगारांसाठी 4000 रुपये या ठिकाणी आपण महाविकास आघाडीचं सरकार आल्यानंतर त्या ठिकाणी चालूच होणार आहे. आणि आमच्या 9 ते 16 वयोगटातील मुलींसाठी रोगप्रतिबंधक लस आपण त्या ठिकाणी मोफत घरमोफत तपासणी त्या ठिकाणी ठेवणार आहोत. आणि तसेच या ठिकाणी आपण महिलांसाठी मुलींसाठी मोफत बस प्रवाससुद्धा त्या ठिकाणी ठेवणार आहोत. आणि आज या ठिकाणी महिला अतिशय चांगल्या ठिकाणी सगळे बऱ्याच वेळ झाले त्या ठिकाणी बसू नये, कारण एक महिलांना आज एक उत्साह आणि आनंद आहे का आपल्याला महिला आमदार त्या ठिकाणी भेटते आणि आपल्या सगळ्या समस्या आहे त्या काळात त्या सोडणार आहेत महिला. त्यामुळे सर्वांना मी एक सदिच्छा शुभेच्छा देते, कारण जास्त वेळ राहिलेला नाही, कारण स्त्री शक्ती एक नारी शक्ती असते, ती काही पण करू शकते. स्त्री राहिली नाही आता अबला, ती झाली आहे आता सबला, आणि विरोधकांचा लवकरच वाजेल ती तबला. रामकृष्ण रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी. वाचवा शेतकरी, वाचवा शेतकरी.
आज विधानसभेच्या निवडणुकीला आपण सामोरं जात असताना प्रत्येक जिल्हा परिषद गटामध्ये नारळ वाढवण्याचा कार्यक्रम आणि त्या ठिकाणच्या प्रत्येक मान्यवरांचे त्या परिसरातील लोकांच्या अडचणीत आपण गेल्या 5 वर्षामध्ये जाणून घेतल्या, अडचणी सोडवण्याचा प्रयत्न केला. काय थोडेफार कामं राहिले असतील ना, ते कामं आता पुढल्या वेळेस करू ना. आता उलट डबल इंजिन राहणार आहे, डबल इंजिन राहणार आहे. मागच्या काळात काही अडचणी आपल्याकडे आल्या तर एखादं प्रधानमंत्री ग्राम सडक योजनेचं काम असलं तर लोक काय म्हणायचे, प्रधानमंत्री ग्राम सडक योजनेचे चला खासदाराकडे. आता सापट राहिलीच नाही, सापट राहिलेलीच नाही. केंद्राचं काम असलं तरी हा आहे मी, आणि राज्याचं काम असलं आणि महिलांचं काय अडचणीचं काम असलं तर आता बयालाच उमेदवारी देऊन टाकली, आहे का नाही? डायरेक्ट जाऊ द्या मग म्हणलं.
शेवट कामाला महत्व आहे. बरेच जण आरोप करतात एका घरात दोन उमेदवार एका, अरे काम आमचं काम बोलतं ना. आम्ही रात्रंदिवस 24 तास 365 दिवस काम करतो. रात्री 4-4 5-5 वाजेपर्यंत आम्ही सगळेजण 5-5 6-6 रात्री 6 वाजले 5-5 6-6 वाजेपर्यंत काम करतो. शेवट कामाला महत्व, तुम्ही काम करा ना. आज काही लोक भूछत्रासारखे निवडणुकीला सामोरं चाललेत आणि ते आरोप करतात आपल्यावर. अरे तुम्हाला मी हे सांगतो, कोणाच्या काही 19-20 डोक्यात असताना काढून टाका, त्यांना गाव सापडूस तर निवडणूक संपून जाणार आहे. काय लांबकडे साहेब, गाव सापडूस तर आहे ना ती निवडणूक संपून जाणार आहे. हा, दिवसभर वारंवारीत घातलं जर उमेदवाराला गावातच हिंडायची वेळ आली तर ते काय निवडणूक लढवणार आहे. तुम्ही काय नादी लागू नका, बुक्क्याच्या नादी लागू नका, गुलालात सहभागी व्हा. लोकांना सगळ्यांना सांगतो, अरे लोक लोकसभेच्या निवडणुकीला म्हणायचे लय मोठी ताकद आहे, लय मोठी शक्ती. अरे चारही मुंड्या चित केला ते येतं येतं बहुत छोटा विषय. हे माझ्यासाठी लय छोटा विषय आहे, छोटा खेळ. आता तुमचा लय आग्रह होता म्हणून मी आलो, मागच्या कार्यक्रमाला येताना आलो म्हणून आलो, नाही तर मला माहित होतं माझा ह्या प्रत्येक माझ्या मायबाप जनते विश्वासी.
विनोद गायकवाड, सी 24 तास, पारनेर.